चला तर मंडळी, आज आपण 31 डिसेंबरसाठी मस्त पालक भजी बनवतोय, एकदम कुरकुरीत. तर ते कसे बनवायचे ते पाहूया व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण अशाच युजफुल रेसिपी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण साहित्य घेतलेलं आहे. तर पालक आपण देठं खुडून घेतलेले आहे स्वच्छ धुवून. पालक आपल्याला स्वच्छ पान पान धुवून घ्यायचं आहे. तर साहित्य पाहूया. इथे आपण तेल घेतलेलं आहे. तर तेल यासाठी घ्यायचं की पालक भजी तेलकट होऊ नये यासाठी. त्यानंतर अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, जे इथे ओवा घेतलेला आहे 1 चमचा, हिरवी मिरची आवडीप्रमाणे, लसूण घेतलेला आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे घेतले. त्यानंतर इथे बेसन पीठ घेतलेलं आहे 2 वाट्या भरून. तर आता हे साहित्य आपल्याला मिक्सरला काढायचं आहे. तर ते काय काढायचं आहे, सर्वात पहिले आपल्याला हिरवी मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची, त्यानंतर लसूण टाकून घ्यायचा. त्यानंतर आपण इथे अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे ते सुद्धा यामध्ये टाकलं. मीठ घालायचं. आपल्याला ओवा, हळद आणि तेल हे नंतर घालायचं आहे. तर हे आपण बारीक करून घेतलं. इथे आपली ही ठेचा तयार झालेला आहे हिरव्या मिरचीचा. तर हा काढून घेतला एका वाटीमध्ये. आता हे साहित्य झालं आपलं. आता इथे आपल्याला हे बेसन पिठामध्ये हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर हा बनवून घेतलेला ठेचा घालायचा. त्यानंतर हा ओवा जो आहे तो हातावर क्रश करून घालायचा आहे, म्हणजे त्याचा छान असा फ्लेवर आपल्या भज्यांमध्ये उतरतो आणि छान असा आपला ओव्याचा सुद्धा फ्लेवर चांगला लागतो. तर पहा, ओवा आपण क्रश करून घेतलेला आहे. तर इथे आपण हे हातानेच मिक्स करून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण हाताने म्हणजे जशा प्रकारे बनवू शकतो अशा प्रकारे तुम्ही कशाने म्हणजे पीठ भिजवलं तरी देखील चालेल. इथे मी हाताने पीठ व्यवस्थित भिजवून घेतलेलं आहे. घट्ट पातळ किती ठेवायचं ते तुम्हाला सांगते. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ घट्ट ठेवायचं आहे, खूप पातळ करू नका, नाहीतर ते पानाला लागणार नाही. तर एवढं घट्ट ठेवायचं आहे. ज्या पद्धतीने आपण वडापाव बनवायला पीठ करतो अशाच प्रकारे इथे आपल्याला पीठ घट्ट ठेवायचं आहे. इथे आपलं पीठ भिजून झालेलं आहे. आपण इकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तर तेल गरम होतं आहे तोपर्यंत इकडे आपण हे घेतलेलं तेल घालायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे इथे आपले मग पालक भजी तेलकट होणार नाहीत आणि कुरकुरीत देखील होतील. तर त्यासाठी हे 2 चमचे तेल आपल्याला यामध्ये घालून अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, खूप पातळ पीठ करायचं नाही, तर आपलं परफेक्ट असं पीठ इथे तयार झालेलं आहे.
आता आपण इथे तेल गरम झालं का हे चेक करतोय. त्यासाठी थोडंसं पिठाचे थेंब किंवा थोडंसं पीठ यामध्ये टाकून बघायचं. पटकन वरती आलं की समजायचं तेल परफेक्ट हे झालेलं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला ही पानं घ्यायची आहे. तर तुम्हाला मी एक पान डायरेक्ट दाखवते कशा पद्धतीने आपल्याला पिठामध्ये डीप करून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडने अशा प्रकारे आपल्याला हे पिठामध्ये डीप करून घ्यायचं आहे आणि मगच ते तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. सुरुवातीला पीठ व्यवस्थित भिजलेलं नसल्यामुळे थोडेसे म्हणजे डॉट डॉट त्यामध्ये पडतात. त्यानंतर आपण दुसऱ्या बॅचला अजिबात पडत नाहीत आणि छान आपल्या पीठ जे आहे ते भज्याला कोट होतं, म्हणजे पालकाचं जे काही पान आहे त्याला. तर पहा इथे मावेल एवढेच आपल्याला भजे टाकून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे. तर आता खालची बाजू चांगली परतलेली आहे. आपण याला पलटून दोन्ही बाजूने मस्त गोल्डन कलर येईपर्यंत छान असं क्रिस्पी होईपर्यंत आपण हे भजे तळून घेतलेले आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम कुरकुरीत छान असे भजे तळले गेलेले आहेत. तर परफेक्ट आपलं इथे पीठ आणि भजे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर. तर अशाच पद्धतीने मी दुसरेसुद्धा इथे भजे टाकून घेतलेले आहे. तर पाहू शकता दुसऱ्या बॅचला किती सुंदर असं पीठ आपलं लागलेलं आहे. जसं जसं पीठ भिजेल तसं तसं आपले भजे आणखीन छान तयार होतात. तर आता हे सुद्धा आपण पलटवून घेतलेले आहे. दोन्ही बाजूने आपल्याला सेम प्रोसेसने गोल्डन कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचे आहे. पिठाचं कोटिंग तुम्हाला कमी हवं असल्यास थोडंसं पीठ पातळ करायचं आहे. इथे मस्त अशी आपली palak bhaji तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा 31 डिसेंबरला ही palak bhaji नक्की बनवून पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आता चला गेलेल्या वर्षासाठी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल, विसरला असाल सबस्क्राईब करायला तर लगेच करून ठेवा, म्हणजे आता नवीन येणाऱ्या वर्षाच्या नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद. भेटूया नवीन एका.